हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि बरेच दिवसांनी आम्ही मैत्रिणी मैत्रिणी असं एकत्र जमलं आहे आणि छान असं आमचं होळीचं सेलिब्रेशन होतं, तर ते पण झालेलं आहे. आणि बरोबर होळीचं जे काही पूजा वगैरे चाललेली तेव्हा मी आतमध्ये होते, जरासं काम होतं मला, तर पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर बाहेर गेलो आणि त्याच्यानंतर जे काही मला जतवरून आईनं हरभरे ओले हरभरे दिले होते, मी तोडून तसेच ठेवले होते. तर हुरडा पार्टी वगैरे असं करूया म्हटलं, तर एवढा छान असं आर पडलेला आहे, तर आपण हरभरे भाजून खाऊया. तर मी घेतलं बघा इथं हरभरे वगैरे आणि चांगला विस्तू पडलेला, तर त्याच्यामध्ये तवा वगैरे ठेवून आहे ना, तर छान असं आमचं हुरडा भाजायचं काम चालू झालं आहे. तर इथं बघा जवळच्या जवळच ही मैत्रीण राहते मनीषा, तुम्हाला माहितीच असेल, कारण नवरात्रामध्ये वगैरे तेवढे आम्ही सगळे एकत्र असतो. तर सुमित्राताई पण आल्या आहेत आणि मनीषा पण आहे. तर छानपैकी असं हुरडा आमचं भाजायचं काम चालू आहे हरभरे, तर छान टेस्ट लागते. तर एकदम लक्षात आलं की अचानकच हा प्लॅन आमचा झाला की म्हणजे असं काही भाजायचं वगैरे असं ठरलंच नव्हतं, तर आहेत हरभरे. तर अगोदरच्या पूर्वीच्या काळी वगैरे बघा असं होळी वगैरे झालं की गावाकडे असे हरभरे वगैरे असायचे आणि ते भाजून वगैरे खायचे त्याच्यामध्ये. तर तीच आम्हाला पहिल्याची आठवण आली आणि म्हटलं आहेत हरभरे तर आपण भाजून खाऊया. तर छान असं आमचं चाललं आहे आता हरभरे भाजून खायचं आणि गरम गरम तर एकदम भारी लागतात, टेस्ट एकदम छान लागते हरभऱ्याची आणि एकदम गावाकडे असल्यासारखं फील झालं, कारण गावाकडे अशी खूप मौज मज्जा मौज मजा वगैरे होते, पण शहरामध्ये एवढं काही होत नाही. पण तरीसुद्धा आम्ही त्यातनं वेळ काढून अशा मैत्रिणी जमलो की काहीतरी काहीतरी करत असते. तर छानपैकी असं आता आम्ही हुरडा वगैरे भाजून खाते, गप्पा मस्त रंगल्यात आणि सगळी कॉमेडी वगैरे करत होते, त्यामुळे जास्त काही बोलायला घेतलं नाही आहे, आम्ही काही गप्पा मारत होतो. तर छान असं आता आम्ही हुरडा खाऊन घेतोय. तर इथे बघा आम्ही गरम गरम हुरडा खातोय आणि सुमित्राताई आणि गौरी आहे ना, तर त्यांना समोर आम्ही प्लेटमध्ये घालून दिले हुरडा, तर त्या तिकडं खात आहेत आणि सगळ्यामुळे अशा छान अशा गप्पा मारत होतो. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा आम्ही हे करायचं होळी करायचं पण दुसऱ्या साईडला करायचं, सगळेजण एकत्र वगैरे असं जमून मोठी करायची. पण आता जे ती सगळी कामाला वगैरे गेले होती, कोणच नव्हते, म्हटलं की आता आपण यावेळेस आपापल्या दारामध्येच होळी करूया. तर इथे मनीषाच्या दारामध्येच आम्ही अशी होळी केलेली आहे आणि तिला तोपर्यंत मिरची सापडली, तर मिरची सापडली, आता म्हणली नजर कुणाची तरी काढते आणि त्या विस्तूमध्ये टाकते, म्हणजे सगळेच पटपट उठतात, आम्ही काही उठायचं नावच घेत नव्हतो.
तर मनीषा म्हटली की तू मेहंदी छान काढली आहेस आणि मेहंदीची दृष्ट काढूया आपण, नजर काढूया आणि ती मिरची आपण आरामध्ये टाकूया. खाटाला की सगळेच उठतात आणि पटपट जातात. आणि तोपर्यंत तिथं कोणतरी भरती झालेलं आणि आम्हाला पेढे देत होते. तर मनीषाने सगळ्यांना दोन दोन पेढे दिले आणि माझ्यापर्यंत आल्यानंतर मला एकच पेढा भेटला. तर <laughs> सुमित्राताई म्हटले की तू तुमच्या इथं आल्यानंतर सुजाताई तुम्हालाच एक पेढा भेटला आणि सगळ्यांनी आम्ही दोन दोन खाल्लो. तर <laughs> मनीषानं असं केले, पेढे संपत आले म्हणून मलाच तेवढा एक दिला आणि बाकीच्यांना सगळ्यांना दोन दोन वाटून सोडले. त्याच्यामुळे सुद्धा जोक झाला. तर असं छान आम्ही हसत बसलेलो. तर इथं बघा मनीषा नजर काढते, हातात मेहंदी म्हणजे पेढा घेतलाय तर मेहंदीची नजर वगैरे काढून आहे ना, तर ती आता <laughs> टाकणार आहे वस्तूमध्ये. आणि खाट आलं की सगळेजण उठतात. तर दहा साडेदहा वाजले होते, तर खूप हसायला लागलेले सगळेजण. आणि इथं बघा खूप मज्जा मस्ती अशी आम्ही केलेली आहे. आणि नंतर मग साडेदहा अकरा वाजता आम्ही जवळजवळ तिथून उठलो आणि चिरमुरे खाल्लेले, हुरडा खाल्लेले, त्यामुळे काही भूक तर अजिबातच लागली नव्हती. घरी येऊन आम्ही जरासं भात आमटी वगैरे खाल्ली आणि झोपून टाकलो. तर हा आहे आजचा दिवस धुलवडीचा. तर धुलवडीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथं बघा मिस्टरांनी सकाळी सकाळी एक किलो मटण आणि दीड किलो चिकन आणून दिले. तर चिकनची बिर्याणी करायची होती आणि मटनचं सुकं पातळ करायचं होतं, तर त्याचीच तयारी चालू आहे आता. तर बरेच दिवस झालं चुलीवर करायचं साबेत आमचा ठरलेला, चुलीवरती बिर्याणी, चिकन, मटन वगैरे असं करायचं. पण आता कलरचं वगैरे काम चालू आहे आणि काही करायचं झालंच नाही आणि वेळ पण थोडा भेटत नाही. तर आता म्हटलं आज गॅसवरच करूया, बघू नंतर एखाद वेळेस वेळ मिळाला तर आपण चुलीवरती वगैरे करूया. तर इथं मी मम्मी मला कांदा टोमॅटो वगैरे चिरून देत होती, अर्चना कपडे धुत होती सकाळी सकाळी. तर प्रत्येकीजण असे एक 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 कामं करत होते, त्यामुळं कामं पण अशी पटपट होतात, जास्त काय असं वेळ लागत नाही. तर माझं इथं चाललेलं फोडणी वगैरे टाकायचं, बिर्याणीला चिकन मॅग्नेट करून ठेवायचं. आणि अर्चना आणि स्वरा कपडे धुत होत्या पाठीमागं आणि मम्मी मला सगळं जे काही चिरून द्यायचं होतं ना तर चिरून देत होते आणि मी मसाला वगैरे अगोदरच करून ठेवलेला. तर तोपर्यंत स्वरा बघा बाहेरून आली, तिला माहीतच नव्हतं कॅमेरा चालू आहे. आणि तिला म्हटलं कॅमेरा चालू आहे तर पटकन उठून ती बाहेर निघून गेली, कॅमेरासमोर यायला नको म्हटली, मी अजून काही आंघोळ वगैरे केलेली नाही आहे. तर ती गेली पळून. आणि इथं मी जे काही मटण आणलं होतं ना, चिकन वगैरे आणलेलं, ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं आणि मटणाला हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट वगैरे लावून ठेवलेलं. कांदा टोमॅटो मम्मीनी चिरून दिलेला, तर ते अगोदर फोडणी टाकून घेतलं. आणि जे काही बिर्याणीचं मॅग्नेट करायचं होतं ना तर ते मॅग्नेट करून घेत घेत आहे आता. आणि चिकन मॅग्नेट करण्यासाठी मी चिकन वगैरे दीड किलो चिकन घेतलेलं आहे, धुवून वगैरे स्वच्छ घेतलेलं आहे, एक लिंबू पिळलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही बिर्याणीचा मसाला, लाल तिखट, मीठ आणि आलं लसूण पेस्ट आणि टॅमॅटोसुद्धा मी त्याच्यामध्येच घालते. तर दही वगैरे घालून आणि सगळे व्यवस्थित मिक्स करून मी आता ठेवून देते. आणि जोपर्यंत आपला स्वयंपाक वगैरे होतं तर ते तोपर्यंत मॅग्नेट होते. तर इथे बघा मम्मीनी कांदा किती छान असा पातळ चिरून दिलेला आहे. हा गावाकडून माझ्या भावाने दिलेला कांदा आहे हा, आणि एक चिरला तरी एवढा होतो, एवढा मोठा मोठा कांदा आहे तो. तर छान असं चिक चिकन मॅग्नेट पण करायला ठेवलेलं आहे आणि कांदा बारीक पण चिरून दिलेला आहे. तर मस्तपैकी अशी तयारी चालू आहे सकाळी सकाळी आज.
तर तुम्ही धुलवडीला बनवता की नाही चिकन मटन बिर्याणी वगैरे, तर ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं बघा आता दीड किलो मी चिकनला दीड किलोच तांदूळ घेतलेला आहे आणि ते सुद्धा पाण्यामध्ये भिजायला घातलेलं आहे. तर निवडून वगैरे ते तांदूळ तांदूळसुद्धा भिजायला घातलं आहे. तोपर्यंत इकडं आपलं मटण वगैरे चांगलं शिजलेलं आहे, म्हणजे थोडंसं शिजायचं बाकी होतं, तर ते पण नंतर थोडंसं पाणी गरम होतं त्याच्यावरती घालून शिजवून घेतलेलं आहे. आणि इथे कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये चांगला आता कांदा आपला तळून घेते. हे बिर्याणीसाठी जो काही कांदा लागतो ना तळलेला, तर हा कांदा मी तळून घ्यायला लागली अगोदर. तर कांदा तळून घेते आणि तोपर्यंत स्वरा काय म्हणते तर छान असं वास येतो, मम्मी काय करतेस, तर म्हटलं बिर्याणी करणार आहे. अगोदर म्हटली काय मला चिकन सिक्स्टी फाय वगैरे नको, कारण तिला चिकन सिक्स्टी फाय हे लय आवडते. तर म्हटली नको बनवायला आणि परत म्हटली मम्मी बनव. मग त्यातलं जे काही आपण मॅग्नेट केलेलं चिकन होतं ना, तर ते थोडंसं काढून घेतलं आणि त्याच्यानंतर ते थोडेसे छोटे छोटे त्याचे काप तयार केले आणि त्याच्यामध्ये मग नंतर कॉर्नफ्लॉवर चिकन सिक्स्टी फायचा मसाला वगैरे ना, तर ते सगळं घालून चांगलं मिक्स करून घेतलं, कोथिंबीर वगैरे घालून चांगलं मिक्स करून घेतलं. तर प्रत्येक वेळेस चिकन आणलं की करून द्यावीच लागते तिला, म्हणजे चिकन सिक्स्टी फाय. तर यावेळेस नको बोलली म्हणून मी पण काही केलं नव्हतं, पण शेवटी करावंच लागलं ते, कारण तिला आवडतं त्यामुळे तेवढंच थोडंसं करणार आहे, जास्त काही करणार नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस चिकन मटन आणलं की असं बिर्याणी वगैरे सगळ्यांना आवडतं, तर बिर्याणी पण करायला लागते. तर छान असं चिकन सिक्स्टी फाय वगैरे तिला करून देते. बिर्याणी वगैरे आता करायची आहे, तोपर्यंत इकडे बघा मटण वगैरे पण आपलं शिजलेलं आहे. तर जे काही चिकन सिक्स्टी फाय केलेलं आहे ना, तर त्याच्याच त्याच कढईमध्ये मी आता हे पूर्ण आपण काही मसाला केला होता ना, तर तो सुद्धा भाजून घेणार आहे. आणि मटण पण आपलं चांगलं शिजलेलं आहे इथं. तर थोडंसं अजून रस्सा करायचा होता म्हणून पाणी घातलेलं आहे. तर चाललं आहे आता इकडं चिकन सिक्स्टी फाय झालेलं आहे आपलं. कांदा पण चांगला तर तळलेला आहे, कुरकुरीत असा कांदा झालेला आहे. आपण बिर्याणीसाठी काय चिकन सिक्स्टी फायला जसं मॅगिनेट करतो तसंच केलेलं असतं, फक्त त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपण कॉर्नफ्लॉवर आणि चिकन सिक्स्टी फायचा मसाला घालतो, त्यामुळे मी त्यातलं थोडंसं काढून घेतलं आणि इथं चिकन सिक्स्टी फाय करून दिलेलं तिला. आणि इथं बघा मी भात शिजवून ठेवते अगोदर, कारण मग परत त्याच्यानंतर चिकन शिजवून घेते. भात थोडासा थंड व्हायला लागतो, सुट्टा व्हायला लागतो. तर पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जे सगळे खडे मसाले असतात ना, तर ते घालून घेतलेले आहे. आणि शहाजिरे वगैरे आणि जे काही लिंबू आपण ह्याच्यामध्ये पिळलेले असतात ना चिकन मॅग्नेट करण्यासाठी, तर ते सालीसहित मी त्याच्यामध्ये घालून घेतलेत आणि ते छान होतं, भात मोकळा व्हायला त्याची मदत होते. तर छान असं ते पण शिजायला घातलं या साईडला भात आणि मसालाही भाजून झालेला आहे माझा एका साईडला. पाणी उकळल्यामुळं जे काही सगळं तांदूळ आहे ना, तर मी त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अशी म्हणजे एकसारखं कामं करायला लागली की पटपट पटपट असे होऊन जातात, तर जास्त वेळ लागत नाही करायला. आणि मस एकाच कढईमध्ये मी चिकन सिक्स्टी फाय पण केलं आणि जे काही कांदा वगैरे ना तर ते पण तळून घेतलेलं आहे, मसालाही त्याच्यामध्येच भाजलेला आहे. आणि जे काही मटणा मटण बनवायचं आहे ना तर ते त्याच्यामध्ये सुकी भाजी ते मटणाची बनवून घेणार आहे त्याच्यामध्येच. आणि थोडासा मसाला आहे ना तर तो रशामध्ये टाकून घेते. तर प्रत्येक वेळेस अशा पद्धतीनेच मी मटण किंवा चिकन करते, तर बरं पडतं ते करायला, कारण मस्त होतं अशा प्रकारे केल्यानंतर आणि वेळ पण कमी लागतो. तर मटण चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चांगलं मसाले वगैरे चांगले शिजलेत. तर ते गरम झाल्यानंतर इथं थोडासा कट आहे ना तर तोही त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे मटणामध्ये. आणि जे काही मसाला घातला होता आपण ह्याच्यामध्ये पातेल्यामध्येच रशामध्येच मसाला घातलेला, तर तोसुद्धा मी आता चांगला उकळून घेते. तोपर्यंत भात वगैरे पण आपला झालेला आहे बघा. तर बिर्याणी करताना बघा भात चांगला व्यवस्थित मोकळा होणं गरजेचं आहे, कारण भात मोकळा झाला तरच बिर्याणी छान लागते, नाहीतरी सगळं व्यवस्थित म्हणजे चिकट होते. तर थोडासा कच्चा आहे तर तोपर्यंतच आपल्याला भात नितळून काढायचे पाण्यातून. तर मी ते पाटीमध्ये काढून घेतलेले आणि थोडंसं जे काही तांदूळ होतं ना तर ते चाळणीमध्ये ओतून घेतलेले आणि त्याचं पाणी आहे ना तर ते सूप म्हणून प्यायला खूप छान लागतं. तर थोडंसं पाणी पण मी इथं काढून घेतलेलं आहे आणि राहतं थोडंसं शिल्लक, आपण जास्त पाणी घातलेलं असतं त्यामुळे शिल्लक राहते. आणि इथं जे मी तांदूळ होतं ना तर त्याच्या डब्बलपेक्षा दोन ग्लास कमीच घातलेलं पाणी, म्हणजे चार ग्लास जर का तांदूळ घेतला असेल ना तर आठ ग्लास होतात, तर आठ ग्लासपेक्षा आपण एखादं एखाद दुसरं पाणी कमी घालायचं ग्लास, तर सहा वगैरे सहा ग्लास पाणी वगैरे घातलं तरी चालतं. तर छान असा भात आपला मोकळा होतो आणि त्याच्यावरती झाकून ठेवलं ना तर एकदम सुटसुटीत असा भात तयार होतो तो. तर इथं दुसऱ्या पातेल्यामध्ये मी कांदा वगैरे भाजून घेतलेला आहे, टॅमॅटो वगैरे काही चिकन मॅग्नेट करताना त्याच्यामध्येच घातलेला, त्यामुळे एक्स्ट्राचा कांदा काय तर तो मी घातलेला नाही आहे. आणि जे काही मॅग्नेट चिकन केलेलं होतं ना तर ते आता मी शिजायला घातले. अगोदर भात करून घेतले आणि त्याच्यानंतर चिकन शिजायला घातले. तर छान होतं चिकन वगैरे पण. आणि भात बघा इथं आपलं किती मोकळा आणि सुटसुटीत असं झालेलं आहे. तर पूर्ण भात हा वाफेवरतीच आपला शिजला जातो आणि एकदम असा मोकळा झालेला आहे बघा, जरासुद्धा एकमेकाला भात चिकटलेला नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस मी अशाच पद्धतीने भात बनवत असते, त्यामुळे एकदम सुटसुटीत असा भात तयार होतो हा. आणि झाकून ठेवल्यानंतर जी काही वाफ असते ना तर त्या वाफेवरतीच हा भात तयार होतो. आणि चिकन पण आपलं चांगलं शिजलेलं आहे. थोडंसं एक दहा पंधरा मिनटं मी शिजवून घेतलं चिकन ह्याला, जे आपण कांदा भाजल्यानंतर चिकन टाकलं होतं ना तर दहा पंधरा मिनटं मी चांगलं शिजवून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर निम्मा भात आहे ना तर तो निम्मा भात मी त्याच्यामध्ये टाकून दिला आहे चिकनवरती. आणि जर का तुम्हाला थराची बिर्याणी करायची असेल तर थोडंसं चिकन काढून घ्यायचं आणि मधल्या लेअरला आहे ना तर चिकनचा थोडासा थर दिला तरी चालतो. मी तर थोडेसे मसाले वगैरे, कलर, कोथिंबीर, कांदा, तूप वगैरे ह्याचं मधल्या लेअरलासुद्धा असं थोडंसं देऊन घेतलेलं आहे मसाल्यांचा थर. फक्त चिकन मी काही काढलंच नाही, खाली होतं तर तसंच ठेवलं आहे. आणि जे काही तांदूळ राहिलं होतं ना तर ते तांदूळ ह्याच्यावरती टाकून घेतलेत वरच्या लेअरला आणि त्याच्यावरती सुद्धा कांदा वगैरे असं सगळं टाकून घेतलं आहे, तूप घालून घेतले आणि जे काही आपला थोडासा कलर आहे ना, तर खायचा कलर इथं केशरी कलर मी तो घालून घेतलेला आहे. आणि बिर्याणी मसाला ना तर तो सुद्धा असा थोडासा टाकायचा कच्चा, कारण खूप छान टेस्ट येते आणि सुद्धा. आणि कोथिंबीर वगैरे टाकून जर का तुम्हाला कोळसा वगैरे असेल ना तर चांगला गॅसवरती गरम करायचा आणि तो त्याच्यामध्ये ठेवायचा, म्हणजे चुलीवर केल्यासारखं फ्लेवर येतं त्याला, धुवा फ्लेवर असं. आणि मस्तपैकी आपलं चिकनचं ताट तयार झालेलं आहे. तर बिर्याणी आपण सेट करायला ठेवली आहे, त्याच्यातून वाफ निघेपर्यंत एक पाच ते दहा मिनटामध्येच वाफ चांगली निघते. तर मम्मीनं म्हटलं तोपर्यंत जेवण वगैरे करून घ्या, परत गरम गरम बिर्याणी वगैरे खायला येते. तर पाच मिनटानंतर बघा की छान अशी वाफ तयार झाली आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, तवा ठेवला आहे, तव्यावरती हे जे काही पातेलं ना बिर्याणीचं तर ते ठेवून घेतलेलं आहे. आणि पाच पाच सात मिनटामध्ये चांगली अशी वाफ तर निघते याच्यातून. तर छान अशी आपली बिर्याणी तयार झाली आहे. मम्मींचं जेवण वगैरे होईपर्यंत इकडं आमची बिर्याणी पण झाली. तर छान असं बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल, अशी एवढी छान अशी बिर्याणी तयार झाली आहे आणि एकदम गरम गरम अशी ही बिर्याणी आहे. तर तुमची धुलवड साजरी झाली की नाही अजून ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता एक दीड वाजलेत, आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो गरम गरम. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि छान अशी बिर्याणी झालेली आहे, तर या सर्वांनी बिर्याणी खायला. आम्ही सर्व मैत्रिणींनी केलेली जी काही हुरडा पार्टी आहे ना तर ती तुम्हाला कशी वाटली आणि आज काही बनवलेली बिर्याणी वगैरे तर ते कसं वाटलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाता's डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.